नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी गाजर खीर बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. गाजर खीर बनवायला लागणारे साहित्य. हे गाजर घेतलंय मी एक किसून, साबुदाणे 20 मिनिटं भिजत ठेवलेली, वाटीभर साखर घेतली आहे, बदाम, काजू, एलाची पावडर, दूध आणि हा साजूक तूप. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले मी गॅस पेटवते. गॅसवर टोप ठेवलं आहे आणि तूप टाकते 2 चमचे. तूप गरम झालंय. हा गाजर तुपात टाकून घेतलाय मी. गाजर सगळा असा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. सगळं आपलं तूप त्याला लागलं पाहिजे. हे बघा, व्यवस्थित आपला तूप लागलाय. याच्यात आपल्याला हा गरम करून दूध घेतलेला आहे अर्धा लिटर, तो टाकून द्यायचा आहे. हा अर्धा लिटर दूध मी गाजरमध्ये टाकून घेतलं आहे. याला फक्त आपल्याला 1 मिनिट झाकणं देऊन ठेवायचं आहे. चला, हे बघा उकळी आलेली आहे दुधाला. आता याच्यात आपल्याला भिजवलेले साबुदाणे आहेत ना, ते टाकायचे आहेत. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आपली खीर चिपकली नाही पाहिजे, असं जरा 5-10 मिनटं ढवळून. आणि याच्यावर आता झाकण नाही द्यायचं, नाहीतर खीर आपली ओतून जाईल. असंच ढवलत राहायचं आहे जरा उकळी येस तोपर्यंत.
हे बघा, असं हिलवून हिलवून घेतलं ना. तुम्ही कच्चे पण साबुदाणे टाकू शकता, पण भिजवलेले टाकले ना तर गाजरच्या बरोबर लगेच शिजून जातात ते, कारण का गाजर शिजायला वेळ नाही लागत ना, म्हणून भिजवून टाकले आहेत मी. तुम्हाला कच्चे टाकायचे असतील तर कच्चे पण टाकू शकता आणि उपासाला खाऊ शकता, उपास नसलं तरी खाऊ शकता. बघा तुम्ही एकदा ट्राय करून, माझ्यासारखी करून बघा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप छान लागते गाजरची खीर. चला आता आपण साखर टाकून घेऊ. मी साखर एवढी घेतली आहे, अर्धी वाटी. तुम्हाला जर जास्त टाकायची असेल तर जास्त टाकू शकता, ते साखरेचं प्रमाण तुमच्यावर आहे, कमी जास्त असं करू शकता. साखर हे साबुदाणे आणि गाजर शिजल्याच्या नंतरच मी टाकली आहे. हे बघा, हे बघा, व्यवस्थित असं शिजून द्यायचं आणि मगच साखर टाकायची आहे आपल्याला. मस्तपैकी आपली खीर जाडसर झालेली आहे. त्याच्यात आता आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊ. हे मी काजू घेतले. काजू पण तुम्हाला जास्त टाकायचे असले, कमी टाकायचे असतील, हे बदाम, ड्रायफ्रूट तुम्हाला जेवढे टाकायचे असतील तेवढे टाकू शकता तुम्ही. हे बघा, मस्तपैकी आपल्या खीरेला कलर आलाय. आणि मी एक गाजरापासून एवढी खीर बनवली आहे. एकच गाजर घेतलेला मी आणि अर्धी वाटी साबुदाणे भिजत घालून ते एक वाटी झालेली आहे. हे बघा, मस्तपैकी आपली खीर झालेली आहे. आता ह्याच्यात त्यांना एलाची पूड टाकायची. हे एलाचीची पूड, एलाची पूड म्हणजे एलाची पावडर आहे, आता तुम्ही दुसरंच काही समजाल. हे बघा, व्यवस्थित आता मस्तपैकी अशी, आणि कलर पण बघू शकता तुम्ही, आपल्या गाजराचा कलर कसा आलाय खिरेला. आणि आता ही आपली खीर झालेली आहे. मी गॅस बंद करते. ही बघा आपली गाजरची खीर तयार. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.